ते मला संधी मिळालीच नाही, त्याच्यामुळे प्र जनतेपुढेच मांडणार मी.
नाही, ती संधी आहे तुम्हाला आता.
जनतेने मला संधी पार्लमेंटमध्ये दिली तर कदाचित तिथेही मांडीन मी.
नाही, ती संधी आता आहे तर त्या संधीचं सोनं करणार आहात का तुम्ही?
ते संधीचं सोनं करता करता ते शे पार्लमेंटच शिल्लक राहिलं पाहिजे ना, ते नाही राहिलं तर काय करू? नाही, दोन हजार एकोणीसमध्ये काहीच मांडलं नव्हतं मी. मी असताना नऊ तारखेच्या बैठकी, सात तारखेला बैठक होती, त्या सात तारखेच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर शरद पवार आणि काँग्रेस पक्षाचे असणारे बाळासाहेब थोरात, मी यांना म्हणालो होतो की आपलं एग्रीमेंट होईल न एग्रीमेंट होईल ते बाजूला ठेवा, आपण सगळ्यांना बोलू. आणि ईव्हीएमच्या संदर्भात इलेक्शन कमिशनने स्वतःच्या वेबसाईटवरती प्रश्न उत्तरं, दीडशे प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्या दीडशे प्रश्नावरती ऐंशी वा ऐंशी की एक्क्याऐंशीवा जो प्रश्न आहे तो व्ही व्ही पॅटबद्दल आहे, म्हणजे पेपर ट्रेलबद्दल आहे. त्यामध्ये त्यांनी चार गोष्टी नमूद केलेल्या आहेत की ज्या वोटरला दिसल्या पाहिजेत. आणि मी त्यांना म्हणालो होतो की हाच मुद्दा आपण धरून की वोटरला दिसल्या पाहिजेत, तर ते डायरेक्ट न पडता वोटरने ते बघावं, त्या चार गोष्टी आहेत का, आणि पेटीमध्ये टाकून द्यावं. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी जे बटन दाबलेलं आहे सिम्बॉलच्या समोर, तेच सिम्बॉल प्रिंट झाला की न झाला हा त्यांनी बघायचा आहे आणि तो त्यांनी मग तिथे बघून असेल तर त्यांनी त्या ठिकाणी टाकला पाहिजे. म्हटलं एवढा छोटा मुद्दा घेऊन आपण सगळेजण इलेक्शन कमिशनकडे जाऊ आणि त्यांना म्हणू की हा आम्ही सगळे पॉलिटिकल पार्टीज हे डिमांड करतो आहोत की वोटरला ती डायरेक्ट पडण्यापेक्षा त्याच्या हातामध्ये देऊन तो बघेल आणि तो टाकेल, फार फार दोन सेकंद त्याच्यापेक्षा अधिक लागतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे फार बर्डन होणार नाही, पण दुर्दैवाने आपण याच्यावरती विचार करू, याच्या पलीकडे मला उत्तर काही मिळालं नाही.